नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, किचनमधील या सहा वस्तू घरात गरिबी आणतात. नंबर एक, मळलेली कणिक रात्रभर फ्रीजमध्ये ठेवू नका. बाहेरील बाधा व नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करतात. शिवाय कॅन्सरसारखे गंभीर आजारही होतात. नंबर दोन, किचनमध्ये औषधे ठेवू नका. अशी मान्यता आहे की किचनमध्ये औषधे ठेवल्याने घरातील व्यक्ती जेवणाप्रमाणे औषधे खाऊ लागतात. एकामागोमाग एक आजारपण सुरू होते. विशेष करून घरातील कर्त्या व्यक्तीला याचा सर्वात जास्त त्रास होतो. नंबर तीन, किचनमध्ये कधीही फुटलेले, तडा गेलेले भांडे ठेवू नका. यामुळे घरात कलह म्हणजेच भांडणं वाढतात. हळूहळू कंगाली येऊ लागते. नंबर चार, वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये देवघर नसावे. मात्र पर्यायी जागा नसेल तर किचनमध्ये मांसाहार किंवा तामसिक पदार्थ बनवले जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. नंबर पाच, किचनमध्ये आरसा लावू नका. विशेष करून या आरशात जर गॅस किंवा मायक्रोवेव्ह ओव्हनचे प्रतिबिंब पडत असेल तर असा आरसा घरात कधी न संपणाऱ्या समस्या निर्माण करू शकतो. नंबर सहा, रात्रीचे जेवण झाल्यानंतर खरकटी भांडी बेसिनमध्ये पडून राहत असतील तर अशा घरात देवी लक्ष्मी राहणे पसंत करीत नाहीत. गॅसवर किंवा चुलीवर खरकटी भांडी ठेवल्याने देवी अन्नपूर्णा नाराज होते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.